नाशिकमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे. मागील काही दिवसांपासून नाशिकमधील अनेक नेत्यांनी भाजप आणि शिवसेनेत प्रवेश केलाय. मात्र याबाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिकमधील नेते Vasant Gite यांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केलाय. Mahayuti मध्ये प्रवेशासाठी पोलिसांचा दबाव असल्याचा गंभीर आरोप Vasant Gite यांनी केलाय. बघूया. नाशिकमध्ये Mahayuti त प्रवेशासाठी पोलिसांचा दबाव, ठाकरेंच्या शिवसेनेच्या वसंत गीतेंचा गंभीर आरोप. पक्षात प्रवेशासाठी खोटे गुन्हे आणि ब्लॅकमेलिंगही. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मागील काही दिवसांपासून मोठी गळती लागली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे अनेक नेते भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत डेरे दाखल होत आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या नेत्यांची संख्या वाढली आहे. मात्र Mahayuti मध्ये सुरू असलेल्या इन्कमिंग बाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Vasant Gite यांनी गंभीर आरोप केलाय. Mahayuti त प्रवेशासाठी पोलिसांचा दबाव असल्याचा गंभीर आरोप वसंत गीतेंनी केलाय. खोटे गुन्हे दाखल करून ब्लॅकमेलिंग करून पक्षात प्रवेश करायला भाग पाडलं जात असल्याचा आरोप गीते यांनी केलाय.
लोक जवळून बघतायत की पैशाचा लोभ, ज्या पद्धतीने गुन्हे दाखल होत आहेत, ब्लॅकमेलिंग केलं जात आहे. आता ED CBI गेले 4-5 वर्ष सगळं आपण महाराष्ट्र बघतोय. आता छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून ब्लॅकमेल करून तुम्ही पक्षात प्रवेश करा, त्यांच्यावर राजकीय दबाव टाकला जातोय आणि माणसं फोडण्याचे काम चालू आहे.
नाशिकमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे नवनियुक्त महानगर प्रमुख मामा राजवाडेंची देखील पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच विलास शिंदेच्या जागी मामा राजवाडेंची महानगर प्रमुखपदी निवड करण्यात आली होती. दरम्यान ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. मात्र मामा राजवाडे यांच्या भाजप प्रवेशाला ब्रेक लागलाय. संजय राऊतांनी मामा राजवाडे, सुनील बागुल यांच्या पक्षप्रवेशावरून भाजपवर जोरदार टीका केली होती. दरम्यान यानंतर या दोघांच्या पक्षप्रवेशाला ब्रेक लागल्याचं बोललं जात आहे.
पोलिसांनी यासाठी प्रयत्न करत राहिले की यांना अँटिसिपेटरी जामीन मिळू नये, म्हणजे अटकपूर्व जामीन मिळू नये. आता हे फरार गुन्हेगार त्यांच्या भाजपच्या भाषेमध्ये, आमच्या भाषेत नाही, हे सगळे फरार गुन्हेगार आज 10 वाजता मी असं ऐकलंय की भाजपात गिरीश महाजन यांच्या उपस्थित सामील होत आहेत. पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात ते सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत.
तर पक्षप्रवेशासाठी आम्हाला पोलिसांची गरज नसल्याचं म्हणत शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी हे आरोप फेटाळले आहेत. तर भविष्यात ठाकरेंच्या शिवसेनेत कोणीही राहणार नसल्याचं भाकीतही म्हस्केंनी केलंय.
पोलिसांची जबरदस्ती, बळजबरी याची काही गरज नाही आहे. मी त्यांना 1.5-2 महिन्यापूर्वी सांगितलेलं, ज्यावेळी नाशिकमध्ये मेळावा घेतला तेव्हा, हा शेवटचा फोटो काढून ठेवा, हे शेवटचा फोटो आहे. ही फ्रेम तुम्ही तुमच्या संग्रही ठेवा आणि महिन्याभरानंतर चित्र सांगा. तुमच्याबरोबर 80% लोक तुमच्यातनं बाहेर गेलेले असतील, हे दिसून आलेलं आहे. पोलिसांची जबरदस्ती करण्याची गरज नाही या सगळ्या गोष्टींकरता. आपल्याकडे कोणच शिल्लक राहणार नाही, आमदार पण नाही राहणार, खासदार पण नाही.
सत्तेत असलेल्या पक्षांनी गृह खात्याचा वापर करणं यामध्ये काहीही नवीन नाहीये. याआधी अशा प्रकारच्या घटना घडल्याचं राजकीय विश्लेषक शैलेंद्र तनपुरे यांनी म्हटलंय.
सत्तेत असलेल्या पक्षानं गृह खात्याचा वापर करणं हे तसं ओघानं आलंच आणि यापूर्वी सुद्धा आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या पक्षांनी त्याचा उपयोग करून घेतलेला आहे. भाजपचा अजेंडाच जर तो असेल तर ते त्या पद्धतीने त्याचा वापर करतील. गृह खातं हे फडणवीसांकडे आहे, तरी देखील त्या मानानं फडणवीसांपेक्षा शिंदे गटानं त्याचा जास्त वापर केलेला दिसतो.
जशा महापालिका निवडणुका जवळ येत आहेत तशा सत्ताधारी पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होताना दिसतात. त्यात हे पक्षप्रवेश पोलिसांच्या दबावामुळे होत असल्याचा आरोप करत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Vasant Gite यांनी खळबळ उडवून दिली आहे. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.